iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. दमणगंगा वैतारणा गोदावरी नदी जोड प्रकल्प अंतर्गत कोशीमशेत धरणास सातुर्ली पळसुंदे ग्रामस्थांनी केला तीव्र विरोध. ग्रामपंचायतीनं केला प्रकल्प रद्द करण्याचा ठराव. आज मोखाडा तालुक्यातील सातुर्ली पळसुंडे येथील ग्रामपंचायत क्षेत्रातील ग्रामस्थांनी दमणगंगा गोदावरी नदी जोड प्रकल्प अंतर्गत कोशीमशेत धरणास केला तीव्र विरोध. संबंधित नदीजोड प्रकल्पामुळे या भागातील अनेक आदिवासी शेतकरी बांधवांची शेती बाधित होणार असल्यानं या परिसरातील पिढ्यानपिढ्या उद्ध्वस्त होण्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. या परिसरातील आदिवासी बांधवांचा शेती हा मुख्य व्यवसाय आहे. अशातच शेती व्यतिरिक्त उदरभरणच्या कोणत्याही उपाययोजना नसल्यानं शेतजमीन सुरक्षा करण्याच्या दृष्टीनं शेतकऱ्यांनी नदीजोड प्रकल्प पूर्णतः रद्द करण्याचा ठराव सर्वानुमत करून शासनाच्या प्रकल्पाप्रती तीव्र विरोध दर्शविलाय. अशातच संबंधित प्रकल्प क्षेत्र हे पेसा क्षेत्र म्हणून घोषित असताना ग्रामसभेचे व सहाव्या अनुसूची अधिकारांचे आणि आदिवासींच्या हक्क अधिकारांचे उल्लंघन करून सन 2015 पासून ते सन 2025 ते 2026 मध्ये ग्रामसभेस सूचित न करता दमणगंगा नदीजोड प्रकल्पाचा सर्वे अधिकाऱ्यांकडून मनमानी कारभारानं केल्याचा आरोप ग्रामसभेनं केल्याचं समजते. वार्ताहर प्रमुख प्रतिनिधी जगन्नाथ पाटील यांची रिपोर्ट.
मंडळी, आज या ठिकाणी सातुर्ली पळसुंडा ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत मौजे पळसुंडा या ठिकाणी दमणगंगा वैतरणा गोदावरी नदी जोड प्रकल्पांतर्गत कोशीमशेत धरणास विरोध तथा प्रकल्प पूर्णपणे रद्द करण्याबाबत या ठिकाणी सभा आयोजित केलेली आहे. या सभेमध्ये या प्रकल्पाचे सन्माननीय सहाय्यक अभियंता श्रेणी 1, सहाय्यक अभियंता श्रेणी 2 असे दोन पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. या प्रकल्पाविषयी साधक बाधक चर्चा केल्यानंतर हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प संपूर्ण आदिवासी भागासाठी किंवा आपल्या गावासाठी हा बाधक ठरणारा असा प्रकल्प आहे. त्याच्यामुळं आजच्या या गावाच्या ग्रामसभेत या प्रकल्पाला आपण तीव्रपणे विरोध दर्शवत आहोत. मी या ठिकाणी विनंती करतो की या प्रकल्पासंदर्भात आपला जर तीव्र विरोध असेल तर आपण सर्वांनी आपला हात वरती करून तो विरोध या ठिकाणी दर्शवायचा आहे. या प्रकल्पाला आपला विरोध आहे असं मी या ठिकाणी सर्वानुमते जाहीर करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.